मी तरी कधी बैल दिसला म्हणून नमस्कार केला नाही. तुम्ही कदाचित केला असाल तर फारच दयाळू आहात. गाईला केला कदाचित, पण बैलाला नाही केला. बैल बाजू आला म्हणून आम्ही बाजूला सरकलो. थोडे पुढे गेल्यावर डाव्या बाजूला महादेवाचं मंदिर लागलं. आम्ही मंदिरात गेलो आणि पहिल्यांदाच आम्ही तिथे बसलेल्या नमस्कार केला. कोण बसलं होतं? नाही, बैल बसला होता. तो बैलच होता जो मगाशी दिसला होता. पण आता त्या बैलाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की आम्हाला नमस्कार करायची इच्छा निर्माण झाली.
अच्छा.
मगाशी का नाही झाली? मगाशी दृष्टिकोन बैल होता, आता दृष्टिकोन नंदी आहे. समाजात बाकी काही बिघडलं नाही.
हम्म.
आमच्या कुटुंबाने आम्हाला दृष्टिकोन बदलण्याची एक चांगली संस्कार देणारी रचना दिली. दृष्टिकोन बदलला. काल रात्री चितळे किंवा कुठल्याही मिठाईच्या दुकानातनं बुंदीचा लाडू आणला. सोसायटीत येता जाता चार लोक भेटले. मी तरी कधी पिशवीत लाडू आहे, थांबा हो लाडू आणलाय घ्या असं म्हणून दिला नाही. तुम्ही माझ्यासारखेच असाल अशी कल्पना करतो. परंतु ज्या दिवशी सकाळी लाडू आणला कुणालाच दिला नाही, माझ्याच घरात ठेवला आपल्या घरातल्या लोकांसाठी. त्याच दिवशी संध्याकाळी कोणीतरी तिरुपतीहून आला आणि तिरुपतीचं दर्शन घेऊन येताना बुंदीचाच लाडू घेऊन आला. आता ह्या लाडवाचे छोटे छोटे तुकडे होतात दुसऱ्या दिवशी. मग लिफ्टमध्ये भेटला, ऑफिसमध्ये भेटला, कार्यालयात भेटला, वॉचमनला भेटला, सगळ्यांना थांबा जरा, डबा उघडला, एक तुकडा दिला. काय? तिरुपतीचा प्रसाद आहे. अरे मग काल सकाळचा लाडू का नाही वाटला? ती मिठाई होती, हा प्रसाद आहे.
क्या बात है!
लाडवाकडेच बघण्याचा दृष्टिकोन बदलला, देण्याची इच्छा निर्माण झाली. इथे व्यक्ती निर्माण आहे.
क्या बात है!
कोपऱ्यात मधल्या
खूप सुंदर, वाह!
झाडूला पाय लागतो, लहान मुलाचा लागतो. काय करतो रे आपण?
नमस्कार सर.
का रे तू लहान आहे म्हणून तुला, पण झाडू आहे तो तर, लक्ष्मी तर देव्हाऱ्यात आहे.
लक्ष्मीचं स्वरूप असतं.
इथे आम्ही अडलो, काही कळत नाहीये की हे भानगड काय आहे. पण आम्ही नमस्कार केला. इथे न कळत्या वयात एक संस्कार झाला की हा झाडू जर माझं घर स्वच्छ ठेवतो आणि स्वच्छ घरात लक्ष्मी येते तर तो लक्ष्मीचा अवतार आहे, मी त्याच्याविषयी कृतज्ञ असलं पाहिजे. कॉन्व्हेंट शाळा किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये असाच विषय मांडायला कधी मी जात असतो. गेल्यावर तिथले विद्यार्थी आणि तिथले पालक, सर ते मगाशी बोलताना तुम्ही ते कृतज्ञ काहीतरी म्हणलात, ते काय असतं? इथे येऊन थांबलोय आपण,
हम्म.
इथे येऊन थांबलोय. म्हणून कुटुंब या विषयावर स्पर्धा घ्यावी लागते, कुटुंब या विषयावर कथा घ्याव्या लागतात, लेख लिहावे लागतात, कविता कराव्या लागतात. कारण कृतज्ञ म्हणजे काय असतं हे समाजातल्या तरुण पिढीला माहिती नाही. अशा स्थितीला येऊन थांबलोय. मग मला सांगावं लागतं, अरे thank you कळतं का नाही? तर कृतज्ञ म्हणजे thank you म्हणणं आहे. आमची मराठी जरी अभिजात असली तरी इंग्रजी शब्दांच्यामुळेच सोपी होते.
हे दुर्दैव आहे. आणि तशा परिस्थितीमध्ये तुम्ही अत्यंत कलात्मकतेने मराठीच्या शब्दांची रचना करून कविता करता, म्हणून तुम्ही मोठे आहात. तुमच्या कुणाच्याही कवितेत चुकूनही इंग्रजी शब्द आला नाही, ते मगासपासून मी ऐकत होतो. आपली भाषा आहे मातृभाषा. गमतीचा भाग असा आहे की भाषेला म्हणायचं मातृभाषा आणि मातेला हाक मारायची विदेशी भाषेत मम्मी म्हणून. असेच आपण आहोत, असेच आपण आहोत. आणि त्यामुळे कृतज्ञतेचा भाव, मग सजीवाच्या विषयी कृतज्ञता, निर्जीवाच्या विषयी कृतज्ञता, समाजातल्या सगळ्या घटकांच्या विषयी कृतज्ञतेचा भाव निर्माण करणारी यंत्रणा लहानपणापासून जर कुठे कार्यरत होते तर ती कुटुंब व्यवस्था आहे. शाळेत क्लासमध्ये जाऊन असं काही शिकवलं जात नाही जे सगळं कुटुंब व्यवस्थेत शिकवलं जातं. 800-800 वर्षांपासून आमच्या संतांनी आम्हाला तेच शिकवलं. म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. सगळे सोयरे असा शब्द आहे. महाराज म्हणाले नाही सगळे वनचरे, सोयरे वनचरे. नातेवाईक आहेत, सोयरीक जमली म्हणतो ना. त्यामुळे वृक्षवल्ली, प्राणी, पक्षी, पर्यावरण, वनचर, जंगली प्राणी सुद्धा आम्हा सोयरे. आणि जोपर्यंत या सगळ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन माझे नातेवाईक आहेत असा होता ना, तोपर्यंत पर्यावरणाच्या समस्या आल्या नाहीत. जेव्हा आम्हाला माती दिसायला लागली, दगड दिसायला लागला, खडी दिसायला लागली, झाडामधलं लाकूड दिसायला लागलं आणि वाघाची कातडी दिसायला लागली, तेव्हा समस्या निर्माण झाली. सोयऱ्याची कातडी दिसत नाही, हत्तीचे दात दिसत नाहीत जोपर्यंत तो सोयरा होता. मग हस्तीदंत दिसायला लागला. आणि तुकाराम महाराजांच्या काळामध्ये अभयारण्य नव्हती, कारण आम्हा सोयरे हा दृष्टिकोन होता जो तात्कालीन कुटुंबांनी त्या येणाऱ्या पिढीला दिला. तो पुढे संक्रमित करण्यामध्ये मध्ये कुठेतरी घोटाळा झाला. मग आम्ही त्याला इंग्रज आले म्हणतो, आम्ही त्याला मोगल आले म्हणतो, कारण काही असो, परंतु ती शृंखला तुटली आणि दृष्टिकोन बदलला. कुठे गेला? इंडिव्हिज्युअलिझम. मला पाहिजे, माझ्यासाठी आहे, पण तसं पर्यावरण नाही. आता पुन्हा आम्ही जागे होतोय, नाही नाही, पर्यावरण, जागतिक परिषदा होतात, एन्व्हायरमेंटल समिट. का सुरुवात झाली आणि का गरज भासली? कारण जो कुटुंबातून दृष्टिकोन देण्याची व्यवस्था होती ती संपली, म्हणून गरज भासली. मग अभयारण्यांची निर्मिती झाली. गेल्या वर्षी मी जिम कॉर्बेटच्या अभयारण्यात जाऊन आलो वाघ बघायला. मला त्या प्रवेशद्वारावरती व्याघ्र अभयारण्य असं लिहिलेलं वाचलं आणि माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, अभयारण्य म्हणजे कोणी कुणाला अभय दिलं हो? वाघाला कुणापासून अभय? सांगा ना.
माणसापासून.
इतके हिंस्त्र आहोत आपण.
म्हणजे वाघाने माणसाला घाबरावं का माणसाने वाघाला घाबरावं? परिस्थिती तिथपर्यंत नेऊन ठेवली आम्ही की वाघाला माणसांपासून अभय देण्याची परिस्थिती निर्माण झाली, कारण दृष्टिकोन बदलला. तो दृष्टिकोन देणारी रचना म्हणजे कुटुंब व्यवस्था आहे, ती सांभाळायची आहे आणि ती बिघडली पाहिजे याचा नीट विचार करून लिखित स्वरूपात डॉक्युमेंट करून गेल्या 175 वर्षापासून ते कामाला लागले. पुढचं वाक्य सांगतो, कार्ल मार्क्सने लिहून ठेवलं, पहिल्यांदा प्रयत्न करायचा आहे अमेरिकेवर. आणि त्यांनी पुढचंही वाक्य लिहिलं, येणाऱ्या 100 वर्षात अमेरिकेतली कुटुंब व्यवस्था संपवूया. नीट विचार करून कालावधी घेतला आणि 100 वर्षात अमेरिकेची कुटुंब व्यवस्था संपवली. आता सगळे यायला लागलेत भारताकडे, म्हणून काळजी करायची आहे. आधुनिकीकरण एक वेगळी गोष्ट आहे, जी कुटुंब संस्कृती सांभाळता सांभाळता पण आधुनिक होता येतं ना, आपण झालो ना आधुनिक. परंतु आधुनिकीकरण आणि पाश्चात्यीकरण याच्यामध्ये एक कुठेतरी छोटीशी रेघ आहे की आधुनिक होता होता आम्ही पाश्चात्य कधी झालो आम्हाला कळलंच नाही. तिथे कुटुंब व्यवस्थेला धोका पोचला. म्हणजे बघा, धोतर घालत होतो तिथून पायजम्यात आलो, पायजम्यातून पॅन्टमध्ये आलो, पॅन्टमधून जीनच्या पॅन्टमध्ये आलो, इथपर्यंत आधुनिक झालो. विकृती कुठे घुसली, पाश्चात्यीकरण कुठे घुसलं, तर आता आम्ही फाटक्या जीन घालायला लागलो. आहे का नाही तुझ्याकडं? अरे बघ, साधी जीन 2000 रुपयात असेल तर फाटकी जीन 3000 रुपयात आहे, कारण त्याला नीट योजनाबद्ध सोशल स्टेटस दिलं, सेलिब्रिटी स्टेटस दिलं, भारी भारी लोक ते घालायला लागले, असं वाटायला लागलं आणि फाटकी जीन प्रचलित व्हायला लागली. झाली नाही अजून. ती कुटुंब व्यवस्था आहे जी अशा प्रकारचा विकृत विचार करण्यापासून प्रवृत्त करते, ती आपल्याला सांभाळायची आहे. म्हणून साहित्य परिषदेचा उपक्रम की कुटुंब व्यवस्थेवरती विचार करा, लेखन करा, कविता करा. तुम्ही त्या सगळ्या प्रयत्नाला भरभरून प्रतिसाद दिलात. आपल्या दैनंदिन जगण्यामध्ये या दृष्टिकोनातून कुटुंबाला बघायला लागूया. आपल्या आजूबाजूच्या संपर्कातल्या लोकांना हा विचार सांगूया की अरे हे सांभाळायचं आहे, कारण आपल्याला मनुष्यजात सांभाळायची आहे, आपल्याला आपली संस्कृती सांभाळायची आहे. उद्याच्या भारताचा नागरिक या सगळ्या रचनेत दुसऱ्याचा विचार करणारा बनला पाहिजे, माझ्या एकट्याचा विचार करणारा नको, कारण ती संस्कृती नाही, तो संस्कार नाही. हा विचार करून आपल्या जीवनामध्ये आपणासारखे करूया तात्काळ असा विचार करून अनेक लोकांना या कामामध्ये आपण आणावं अशी विनंती करतो आणि थांबतो.